नमस्कार, आज आपण पाहणार आहे वडिलांवरती छोटीशी कविता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. सोनं व्हावं जीवनाचं त्यांच्या म्हणून तळमळ करत असतो. स्वतःसाठी जगण्याचंही भान त्यांना नसते. कठोर मन असते त्याचं, पण लेक सासरी जाताना हंबरडा फोडतो लेकीसाठी. बापाचं मन हळवं होतं. आजवर होती आमची, आता झाली तुमची, म्हणून लेकीचा हात जावयाकडे देताना हृदय त्याचं भरून येते. घळाघळा अश्रुधारा डोळ्यातून वाहते. आयुष्यभर गरजांची पूर्तता करणारा बापच एकमेव असतो. आपण कधीच नाही समजू शकणारा एवढं बापाचं मन मोठं असते. तर ही छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.